देवाचा देव माझे घरी आईला हो.
तर तुमचा स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. तर आज गणपतींचा सातवा दिवस आहे ना. कालचा ब्लॉग बघितला नसेल बघा. पाटील राजा आता वेद पण आलेला आहे. वेद आरतीला थांबा, आता आरतीला आरती पण होणार आहे.
नाही थांबणार
बघा साडेबारा वाजले, या आरतीसाठी थांबले, माझ्यासाठी थांबले. ते ब्लॉग चालू कर आपण आरती.
बँड वाजवायचे ना अजून.
हा वाजवशील ना?
बँड वाजवच बाकी. वाजवीन ना, वाजवीन.
हा चल बँड वाजवणार आहे. चला तर आता आरती घेऊ. हे थांबलेले माझ्यासाठी. चला आरती घेऊ आता. चला हे चालू करा, चला आरती. चल रे वाजवायला चल, चल ना लवकर ये.
चला चला चला. अरे
ए चला ए आरतीला चला.
ब्लॉग मध्ये चड्डी घेतली तुझ्यांनी.
ए चल ए चला आरतीला चला. चल रे जेना ढाल टाशा मग चड्डी वा आता कधी टी शर्ट घेतले ना भाई.
अरे पॅन्ट घाल जा, चड्डीवर ब्लॉग बनवतोय.
चल ना आता वाजव, चल ना.
चल ना, बंद कर ना, मग बस ना.
चला बंद नाही, चल चालूच राहते. तुला ब्लॉग मध्ये येवायचं म्हणा काय पहिले दिवसापासून सांगते म्हणा ब्लॉग मध्ये घे, म्हणा ब्लॉग मध्ये घे. आता बघ बाय ब्लॉग मध्ये येले. चल
ती दोन बटणं पंखा लावशील.
या ये पारू पंख्याजी तो का आरून.
हो, ती दोन बटणं नाही.
चला जयदेव जयदेव. चल ढोल वाजवशील ना?
ढोल वाजवता नाही येत ना म्हणा.
ढोल नाही वाजवशील मग वाजवशील?
ताशा वाजवा.
ताशा वाजवशील ग?
ताशा नाही जमते भाऊ.
ढोल वाजव ना, ढोल वाजव ना.
हा वाजवता का?
चल मग चला आता आता घेऊ आरती करून. आता कोणीच नाही, आता मलाच बँड वाजवायला लागेल. चला तर वाजवतो, तर ब्लॉग करायला कोणीच नाही. चला
बोल ना, चड्डीवर पण आहे. आता कट करते मला.
तू बोल, तुझा आवाज बघ माझ्या बघणार. हॅलो,
काही
तुझ्या आरतीला आले.
हा आरतीला आले पहिले.
हॅलो.
ए चला चला, माईक चेक माईक चेक. ए बँड चल ना, घे ना. कसा योग जलशा मांगोली वाजवायला आम्ही राजनोली कसा वाजवायचा जमल ते तुला.
कसा रे वाजवता?
ए ड्रम वर आवाज होते, एरा बेरा गे ड्रम वर दे इकडे टाशा दे. चला आपण टाशा घेऊ वाजवायला. चला
हॅलो.
ठिकाणी रूप तुझे जेथे जो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरुपाने दोन्ही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, पाटील राजा की जय.
बंद करा, चला रे, चला लाईनशी लाईनशी चला. नाही चला मागे चला ए, या रे. पाया पडा. हा चला लाईन शीट आहे, लाईन शीट. ऋषी विषी या पाया पडा. देव आहे, चल पाया पर, चल आहे. काल लिहिला नाही, चल पाया पर मग शेव बाबू जय दाल पाया पडून दे.
Sujal patil.
चालू ठेव.
चड्डेनो पाया पडते पॅन्ट.
आता काय करशील?
मेडिकलला.
चला तर आता आरती झालेली आहे. बघू कुठे जायचं आता, बाहेर जायचं आहे कवाडला आणि वडप्याला. चला तर जाऊ आता. बघा झालेली आहे आरती, सव्वा तास लागला आरतीला. परफेक्ट. चला तर सव्वा तास, एक तास, हा एक तास लागला आरतीला.
एक तास लागला, एक तास का बारा.
बघा हे ऐकतच नाही, नुसतं आरत्या बोलता.
आम्ही आरती घेतलेला आम्हाला माहिती ना.
हा ते बघ बोलणार आहे हे बघ. चला आता जाऊ, आता आपण भेटू तिकडे जाऊ. चला तर आता बघू कपडे बिपडे घालू. चला
Five minutes later.
आता कपडे बिपडे चेंज केले, आता जाऊ आपण. आता कवाडला जायचं आहे ना वडप्याला. आता आत्या पण येते, जाऊ आणि तिकडेच भेटू मला खरं. ए विशाल बघा पाटील राजा. चला तर जाऊ आता, जायचं आहे. पाऊस पण आले. ए ते बघ जेवायला बसल्या मंडळी, जेवायला बसल्या बघ.
गाईस जेवायला आहे सुजल कसं बाबलीली पंक्ती जास्त.
आई बघ, ते बघ आई बघ, आई बघ, आईला जेव आईला जेवायला पाहिजे आणि पण आई बसल्या, जागा नाही, नाही जागा नाही, मगशा बस. आता आपण चला आता आपण जाऊ. ए मम्मी काल नको जे ए प्रियांश जेवला बाप्पा आता. चला तर जाऊ आणि तिकडेच भेटू. आता आपल्या पण येतो, जाऊ चला तिकडेच भेटू. नाही का मम्मी?
Five minutes later.
आता बाईने तयारीच नाही केली. काय रे भाई ऐसा करते? हा हे बघ किती सव्वा दोन याने इथंच वाजवलं. पाच दिवसाचा आज गणपती जाणार आहे, आपण विसर्जन झाले आज जायचा. चल जाऊ, चल बंद कर लाईटी बिटी, चल
या बंद करून दे.
हीच तारी बंद कर, नाही तर ताप बघ ते तर तापले. हे पाणीवर बाबो पाणीवर, अरे पाणी पाणी नको रे, खराब होल ते पाणी, पक्का नाही मारत, खराब बोला खराब होल.
आता पाणी
अरे भाऊ बाहेर ठेव तापत, अजून तापल उन्हा तापत ठेव जा बाहेर उन्हात.
ठेवतो बाय.
चला तर जाऊ आता, बघू आता ट्रॉफिक पण असेल, आता काय जायला लागेल. बाहेर टाइमपास केले दादा. हे चाल नको टाइमपास करू, खरा ट्रॉफिक असेल, मजाक नाही.
गाडी लावून चालू करतो.
चल गाडी चालू करतो, चला. कोंबड्या चप्पल बाईने चांगलीच माखवली गेली. काय गेलता गाडी चालू करू आणि जाऊ आता, तुम्ही कंटिन्यू राहा. ए चालू आहे तूच. ए सेट चल ना. हा अजून दोन मिनिटं सांग, टाइमपास चालले रे. काय रे अभ्या टाइमपास नको ना करू बाई, चल चल आता आता जाऊ आणि तिकडेच भेटू तुम्हाला. आता टाइम पण झालेला आहे खूप, आता ब्लॉग काढायला तेवढं जमणार नाही, घाई पण आहे. तर जाऊ तिथे जाऊन भेटू तुम्हाला. चला. हा मोदक घेतलेला आहे कुठं कवाडला, आता जस्ट पोचलेला कवाडला. आता मोदक पण घेतले. आता त्याकच येते जाम जोल्या ना काही ते केले ना त्याला कवडं करते ते नको चल.
Five minutes later.
Just पोचलेलो आहे मामीकडे कवाड. चल ना कवाड. अरे वा होय वा मामी के
मला माहित होतं ब्लॉग चालू झाला.
पाहुणे यायले बघ ना, पाहुण्यांचे पोरं जेवते कसा कसा आम्हाला म्हणजे फोन करते कधी येशाल ना बघा जेवायला बस.
मग तुम्ही तिकडे होते ना?
हा तिकडं होते ना मग गार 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 गाला पे आई तू नाही गाल मावत देते काय.
मग ब्लॉग चालू नाही, मग ब्लॉग बंद.
गणनायकाय गणदै.
ब्लॉगरला टाइम लागते. वा चल ना, पर ना पाय परला वरलो वहिनी ठीक आहे.
हो पाया पापला.
वहिनी बा, वहिनीने पाणी लागेल ना मला. हाय हा पाणी हे जरा पे पाणी ना मामी आहे, बरोबर नाही, बरोबर नाही. चल तर जेवायला देऊ नको, आम्ही जेवायला जाता मावशींच्या इथं.
हो, जेवायला नको.
हा मावशीला तितकं मी जायचा वडप्याला मला आता हा आवाज दे.
मग तिथं पण जेवा.
ब्लॉगर बा ब्लॉगर, ए ब्लॉगर. आ काय डावला भेटलं ब्लॉगर आज अंग नाही धावला म्हणजे कसा आहे काय? हा
हा माहिती नाही बाबा
मोठे ब्लॉगर. हा
आज सकाळी आठ वाजेपर्यंत पत्ता गेला होता.
हो आठ वाजेपर्यंत काही बी नको सांगू जे, व्हिडिओ चालू आहे आणि खराच घे. मग तू अंग कसा नाही धावला?
वा. ए, नको.
अंग नाही धावला ना जेवायला बसले तू.
अंग नाही झालो अजून.
अरे मग जेवशील का गणपती?
डायरेक्ट गणपती गेला अंग झाला.
काय तुझा पबजी खेळते काय? अरे बाबा बघ ब्लॉगर,
आईच्या गावात ते माझ्यावाले किल परले पटकन रुपयादा
मोठे ब्लॉगर, हे छोटे ब्लॉगर.
ते पटकन नॉक परले आला बंद आला पण मार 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 मार
मार मार मार मार
मार ना यायला. हट.
मार. हे बघ कशी चावला.
थंडा
आता थंडा आणला तो बघ. काय मामी करायचा छोटी छे ना,
घ्या ना.
त्याला नाही जमत थंडा. जे झे तू घे ना के छोटू नाही आमचा लाज आहे तो बाई, त्याला लाज नाही. तो ला लाजाचा नाही रे, लाजला तर बुके राहिला. चला आता.
थांब इकडे. आता गणपती आहे ना, गणपती आहे ना,
अजून झाले मला मम्मी घेतली नवी फोन पण नाही करणार तू. काही गणपती खाली आहे ना, असं काय करतं?
मामी वरती आलो काही गणपती खाली असून त्याची.
असं ते एखादं बांधून दे.
चला गणपती खाली आहे नाही वरती आलो.
हा,
चला चा बस बस आपे त्यासाठी जे नाही घालणार.
असं तुम्ही ब्लॉग बिग करा ना, आमचं गणपती शूटिंग करशील ना, थांब जरा आमची लाईटी बिटी नीट लावून दे.
हा वा वा
असं सांग की आमची मावशीने बनवले. थांब जरा, जरा का चालू हा दुलई बिल आमचं चालू होऊन दे.
मावशीने डेकोरेशन जायला. बोल तू बोल डेकोरेशन.
नाही नाही, मला जेशील का ब्लॉग?
मा
ए थांब, आमच्या पोरांना जेरो ब्लॉग मध्ये ए ब्लॉग तरी पहिले का लवकर त्यांना बोलू सगळ्यांना.
बाबा इथे
केलं याला बरं, सबस्क्राईब केलेलं, सबस्क्राईब
स स स सबस्क्राईब
सत्यानाश केले सर.
मावशीने डेकोरेशन केले नाही का?
तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
नाही ऑफनर नाही ऑफनर तुझा.
ते घालू ना. देवाला देवाला कचरा झाले नाही आमचे. डेकोरेशन सांग ना आम्हाला, शिकव जरा कसं बनवायचं. हा होम होम डिलिव्हरी केली.
होममेड केले, होममेड.
आई आई बोल, जेवली का आई?
आईला जे आईला बघ. अरे घे ना. हा जेवली.
जेवली.
घे प्रसाद का आमच्या पोरीना घे.
चल प्रसाद खा.
या लवकर ब्लॉग मध्ये सगळी जण ऐका सगळी जण.
आहे का आहे का आहे का?
ऐका ऐका, दादा आहे दादा.
हा
सगळी जण उभे राहा.
हा आई तू का आहे
काय
जेवायला बिवायला नको.
आता जेवायला नाही, खीर बीर खा, थांबा.
हिरवी का ब्लॉग बघ कुठल्या एपिसोड मध्ये?
चला का पोरींनो.
सन मराठी.
हा ईसान मराठीमध्ये. आता का उद्या शो, उद्या शो टीव्हीवर बघायला लागेल.
हम्म.
ए डान्सर आहे डान्सर. तो तीन तार
डान्स क्लासमध्ये आता तिची प्रॅक्टिस झाली, आता उद्या शो तिचा.
उद्या शो उद्या
मराठीमध्ये कशी झाली ती डायरेक्ट
नाही मग उद्या शो ना तीन तारखेला.
हो ना.
तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वर मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
E F G तू बोल एबीसीडी मला एस एस वाय झेड. बाबा आज ते
A few moments later.
आई आई तुम्ही कर बाय बाय. चालेल मावशी जा चल रे बस चल. ए ये हा वो उद्या सकाळचे सकाळी उद्या चालेल मावशी. आता वरच्याला जाम फॅन आहे. अरे वरच्याला जाम फॅन आहे.
<laughs> चल मला सोड, चल आता पटकन.
Fifteen minutes later.
आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
Fifteen minutes later.
आता आरती पण झालेली आहे आणि लाईट पण गेलेली आहे बघा. लाईट गेली, कालोख कालोख झालेला आहे. आरती झाली आणि लाईट गेली. नशीब असते, नशीब आहे ना नाही ग मग मला आई आरती मग आरती होली आज, मग आरती होली म्हणजे ज्याला कर तू नव्हता वाजीत ग वहिनी क गोरी दिसते पक्की.
जांभारी आरती होली ना, आरती होली म्हणजे झाला ना.
पावडर लावली पावडर नाही,
पावडर लाव, फाउंडेशन लावून आले की हा. चला तर आता आरती पण झालेली आहे. बघू आता जेवायची तयारी.
त्या phone.
A few moments later.
हा, जेवून घेऊ बघा. इकडे बघा नाश्ता नाही वाढ चला. ए वहिनी तू नाही का जेवली नाचाला? ए जे बाग तुला गौरव चाल टाक चाल यांच्यावर नाच.
Fifteen minutes later.
आता आता जस्ट जेवून झालेला आहे. आता जाऊ बघूया काय करतात बघ. यांचा नाचून बिचून झालेला आहे. आता ब्लॉग पण सकाळपासून खूप मोठा झाला. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर आता तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या आणि सहाव्या दिवसाचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.